धुळे जिल्ह्यातील धनूर गावचे सेवानिवृत्त साहेबराव हिरामण कोळी. 35 एकर शेती असूनही निसर्ग साथ देत नसल्यामुळे परवडत नाही, म्हणून त्यांनी दुग्ध व्यवसाय सुरू केला आहे. 35 ते 40 गायी त्यांच्याकडे असून दररोज 200 लिटर दूध जाते, असे ते मोठ्या कष्टाने आम्हाला मिळते, असे ते पोटतिडकीने सांगतात. हे तुम्ही ऐकतायत SN News Marathi 09वर. Share करा, सबस्क्राईब करा.
मी साहेबराव हिरामण कोळी, वय 72, राहणार धनूर, सेवानिवृत्त कर्मचारी असून माझ्याकडे 30 ते 35 एकर बागायत आहे. परंतु सध्या दुष्काळी परिस्थितीमुळे शेती परवडत नाही. त्याच्यामुळे आम्ही दुग्ध व्यवसाय म्हणून गाईंचा व्यवसाय केला आहे. ते कमीत कमी 35-40 गाई आहेत आमच्याकडे आणि रोज 200 लिटरच्या आसपास दूध येतं. परंतु त्याला फार कष्ट करावं लागतं. सकाळी 6 वाजता शेतात येऊन पाहणी करावी लागते आणि त्या त्या पाहणीतून पण कष्टमय जीवनातून हे दुग्ध व्यवसायाचे पैसे मिळतात बा आम्हाला. त्याच्यामुळे फार म्हणजे दुष्काळी परिस्थितीमुळे फार शेतीचा व्यवसाय डबघाईच गेला आहे.